नमस्कार, मी Sachin Bhalekar, मायभूमी न्यूज. आज मी सगळ्या पारनेरकरांसमोर एक अतिशय महत्त्वाच्या गोष्टीची चर्चा करण्यासाठी आलो आहे. आपल्याला माहीतच असेल, आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये, जिल्हा अहिल्यानगर, राज्य महाराष्ट्र, देश भारत, या आपल्या पारनेर तालुक्यामध्ये एक स्वतंत्र देश निर्माण झाला आहे आणि त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष यांनी त्या देशाचे कायदे, कानून, रूल हे भारतीय संविधानाच्या आणि भारतीय कायद्यांच्या विपरीत बनवून ठेवलेत. आणि ते राष्ट्र म्हणजे पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांकडून कडता कापून शेतकऱ्यांची राजरोस दिवसा ढवळ्यात दरोड्या घालून चोऱ्या करण्याची प्रवृत्ती अजूनही संपलेली नाही. पुन्हा एकदा मी म्हणतो, मागे एकदा या व्यापाऱ्यांनी माझ्या विरोधात आंदोलन केलं होतं. कशासाठी? तर मी यांना चोर म्हटलं. होय, शेतकऱ्यांच्या कांद्यामध्ये दोन किलोचा प्रतिगुणी मागे कडता कापणारे, तूर असेल, मूग असेल, कडधान्य असेल, त्याच्यामध्ये दोन दोन किलोचा कडता कापणारे हे चोर आणि दरोडेखोरच. यांना दुसरा पर्याय नाही. या व्यापाऱ्यांनी अजूनही लुटमार थांबवली नाही. यांच्या नेत्याने मागे एका सभेमध्ये सांगितलं की तो Sachin Bhalekar शिरूरवरून येतो, पुण्यावरून येतो आणि इथे येऊन शेतकऱ्यांना अक्कल शिकवतो. त्याला काय कळतं? मला एकच कळतं की हे व्यापारी शेतकऱ्यांची लुटमार करतायत. मला शेतीतलं काय कळतं नाही कळतं, त्यांनी भरपूर भाषा वापरली, त्याने काही फरक पडत नाही. ते मोठे नेते आहेत, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आम्ही सर्वसामान्य जनता आहोत, आमची किंमत शून्य आहे. पण याच्याही पुढे जाऊन तिथे जो बसलेला सचिव आहे, हा सचिव मात्र स्वतःला एखादं स्वतंत्र राष्ट्र असल्यासारखा आणि तो स्वतः स्व त्या राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष असल्यासारखं वागायला लागला, हे मात्र खरं. मागेही आणि आताही माहिती अधिकारामध्ये आम्ही अर्ज पाठवल्यानंतर त्याला उत्तर हा माणूस असं देतो की पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीला माहिती अधिकार कायदा लागू होत नाही. त्या मूर्ख माणसाला भारतीय संविधानाचा आदर राहिलेला नाही आणि त्यासाठी तो सर्वोच्च न्यायालयाच्या आणि न्यायालयाच्या आदेशाचे संदर्भ देतो. त्याच्यावरती कायदेशीर पद्धतीने कोर्टाचा अवमान आणि या सगळे गुन्हे आम्ही दाखल करणारच आहोत. पण त्या बिंडोक माणसाला हे माहीत नाही, भारतामध्ये ज्या संस्थेला एक रुपयासुद्धा अनुदान शासनाकडून मिळतं किंवा एखाद्या कर्मचाऱ्याचा सुद्धा पगार मिळतो किंवा ज्या संस्थेमार्फत अनुदान शासनाला दिलं जातं, शासनाकडून दिलं जातं जनतेला, ज्या संस्थेमार्फत दिलं जातं, ती संस्था माहिती अधिकार कायद्यामध्ये येते.
एखाद्या केसमध्ये कुठल्या तरी बाजार समितीमध्ये एखाद्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये एखाद्या चुकीच्या माहितीच्या बाबतीमध्ये कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाने एखादा निर्णय दिला आणि हे महाशय मात्र तो निर्णय स्वतःच्या तोंडाला चिकटवून आम्हालाच माहिती अधिकार कायदा लागू होत नाही अशा पद्धतीच्या वल्गना करायला लागलेत, नवे लेखी द्यायला लागलेत, इथपर्यंत यांची हिंमत केली. पणन मंत्रालयाकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की माहिती अधिकार हा कायदा देशातल्या सर्व शासकीय, निमशासकीय आणि कायद्याने स्थापन झालेल्या प्रत्येक संस्थेला लागू होतो. कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर तालुक्याची ही दुबईमध्ये आहे की पाकिस्तानमध्ये आहे एकदा चेक करा, किंवा तिथल्या सचिवाच्या डोक्यावर परिणाम झाला की काय ते पाहावं लागेल. अशा पद्धतीची चर्चा अधिकारी करतात. याच्यावरून लक्षात घ्या की किती बिनडोक पद्धतीने हा कारभार चाललाय आणि हा कारभार असाच चाललेला नाही तर कुणाच्या तरी आशीर्वादाशिवाय, कुणाच्या तरी पाठबळाशिवाय हा सचिव अशा पद्धतीने काम करेल असं वाटत नाही. या सचिवाबद्दलच झालं तर याची नियुक्ती प्रशासक नेमलेला होता त्यावेळेला याची इंटरव्ह्यू घेऊन नियुक्ती एका डी डी आरने केली वैयक्तिक संबंधाखातर. बाकीचे सगळे सेवाज्येष्ठता आणि सगळ्या प्रकारची यादी बिंदू नामावली डावलून दोन हजार चौदाची बिंदू नामावली डावलून या माणसाची नियुक्ती झालेली आहे, भ्रष्ट पद्धतीने झालेली आहे. याने ॲफिडेव्हिट सुद्धा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती दिलंय, जे की पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर द्यावं असं सरळ सेवा भरतीचा नियम आहे. आता हे सगळे कारभार शंभर टक्के उकरून काढले जातील. मी आजच्या व्हिडिओमध्ये जनतेला एवढंच सांगू इच्छितो की पारनेर तालुक्यामध्ये अजून एक राष्ट्र निर्माण झालंय. त्या राष्ट्राच्या राष्ट्राध्यक्षांनी डिक्लेअर करून टाकलंय की आम्हाला माहिती अधिकार कायदा लागू होत नाही. आदरणीय अण्णासाहेब हजारे ज्यांनी आपल्याला माहिती अधिकार कायदा दिला आणि तो माहिती अधिकार कायदा केंद्राने संमत केला, राज्यांनी संमत केला आणि तो कायदा राज्यभरातल्या सगळ्या संस्थांना लागू होतो. ज्या ज्या ठिकाणी शासकीय पैसा येतो त्या प्रत्येक संस्थेला लागू होतो. जी जी संस्था कायद्याने स्थापन झालेली आहे, दोन गोष्टी असतात. कायद्याप्रमाणे समजा एखादी पतसंस्था आहे, ती पतसंस्थेचा सचिव जो आहे तो आपल्याला माहिती देऊ शकतो की मा मी का मला माहिती अधिकार कायदा लागू होत नाही. कारण काय, कायद्यानुसार स्थापन झालेली ती संस्था आहे, सहकार कायद्यानुसार. आणि दुसरं असतं कायद्याने स्थापन झालेली, म्हणजे एखादा अधिनियम निघतो आणि त्या अधिनियमानुसार स्थापन झालेली, अधिनियमाला बांधील असलेली संस्था ही कायद्याने स्थापन झालेली संस्था असते. आणि हा सचिव मात्र स्वतःला काय समजायला लागलाय अशा पद्धतीने उत्तरं दिले जातात. तिथे जर कुणी गेलं तर आरोगंटली बोललं जातं. मी पारनेर तालुका परिवर्तन तर्फे पणन मंत्र्यांना या सचिवाच्या निलंबनाची, याच्या नियुक्तीची, तसंच पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने मागील दहा वर्षामध्ये केलेल्या सर्व प्रकारच्या बांधकामांची, परवाना बांधकामे, विना परवाना बांधकामे, कोणत्या ठरावाने बांधकामे झाले याची सविस्तर चौकशी करून संबंधितांना वरती भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल करावेत अशी पारनेर तालुका परिवर्तन फाउंडेशनतर्फे आज मागणी करत आहे. धन्यवाद.